आपण मुख्यमंत्री असताना या बुलढाण्याला जे काही दिलं, सत्तर वर्षाच्या काळात कधी या बुलढाण्याला जितकं दिलं नाही एवढं आपल्या काळामध्ये या ठिकाणी मिळालं. शेतकरी सुखी झाला, तरुण सुखावलेत, लाडक्या बहिणी सुखावल्यात. आपल्या काळात जेवढा पैसा शेतकऱ्यांच्या खात्यात जावला तेवढा पैसा कधी सत्तर वर्षात देखील जमा झाला नाही. आज मला अभिमानानं सांगायचं वाटतं की आमचा मोताळा तालुका पाच हजार आत्महत्या ग्रस्त शेतकऱ्यांचा तालुका, ज्या तालुक्याला फक्त एकशे तीन हेक्टर सिंचन होतं बाग फळबागाचं, आपल्या कृपेने आपण जी जलसंधारणाची कामं केली, आज साडेसहाशे हेक्टर पर्यंत साडेसातशे हेक्टरपर्यंत सिंचन आपलं पोचलं, बागायती पोचली. सिंचन क्षेत्र आपलं सहा हजाराहून तेवीस हजारापर्यंत पोचलं आणि आज सहा टक्क्यामध्ये असणारं सिंचन तुम्ही जे काही प्रोजेक्ट आता पुढच्या काळात बैठका घेऊन आपण जे मंजूर केले ते पूर्ण झाल्यानंतर एक इंच सुद्धा जमीन जे आज आहे सत्या म्हणजे त्र्याण्णव टक्के टोटल दुष्काळ आहे, शंभर टक्के सिंचनाखाली आल्याशिवाय राहत नाही. एवढं मोठं काम साहेब आपल्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये होतंय.